अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बघा, माझे बरेच स्वामी भक्त असे आहेत की आहे ना बघा, आपण सगळ्यांकडनंच आपण जी काही सेवा करत असतो, स्वामींची सेवा करतो ना, आपण पारायण करतो, नित्यसेवा करतो, आपण दररोज अशा छोट्या मोठ्या सेवा करत असतो. तर काय होतं ना, आपल्याकडनं त्या सेवेमध्ये न कळत आपल्याकडनं चुका होत असतात, तर आपल्याला ना ते लक्षात येत नसतं. तर त्या आज चुका कोणत्या आहेत बघा, ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तसंच आहे ना बघा, बऱ्याच स्वामी भक्तांना असे अनुभव सुद्धा येत नाही. आपल्याला असं वाटतं की आपल्याकडनं काहीतरी चूक झाली, आपल्या सेवेमध्ये काहीतरी आपलं लक्ष नाही किंवा काहीतरी असा विषय झालेला आहे की बघा काहीतरी म्हणजे कुठंतरी आपली सेवा कमी पडते, आपल्याला असं वाटत असतं. तर बघा, आज त्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं देणार आहे मी. आणि तसंच आहे ना बघा, बरेच स्वामी भक्तांचा असा प्रश्न असतो की त्यांना विचार येतो की मी केलेली सेवा माझ्या स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, मला अनुभव येत नाही, मला प्रचिती येत नाही स्वामींची, तर मी काय करू असं वाटत असतं. मी एवढी सेवा करते, एवढी वर्ष झालं सेवा करते, एवढी उपासना करते, तरी मला सेवेचे फळ भेटत नाही. माझी इच्छा संकल्पयुक्त सेवा जरी केली तरी माझी इच्छा पूर्ण का नाही होत, असं माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांचे असे प्रश्न आहेत. तर आज तेच तुम्हाला मी थोडीशी माहिती देणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही माझा मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलवर, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि म्हणजे सबस्क्राईब तुम्ही केल्यावर माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग तर बघा कसं असतं ना, आपण स्वामी सेवेत काय येतो बघा, प्रत्येक जण आहे ना स्वामी सेवेत काय येतो माहितीये का? कारण बघा कुठंतरी म्हणजे बघा माझ्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत आपले अडचणी असतात, आपण संसारिक माणसं आहोत, तर आपले प्रॉब्लेम्स खूप असतात, खूप दुःख असतात आपल्या आयुष्यात, आपल्याला खूप संकट असतात आपल्यावर. तर ते संकट सगळे निवारण्यासाठी आपण स्वामी सेवेत येत असतो. तर बघा, याआधी सुद्धा मी व्हिडिओ केलेला होता माझा की मी स्वामी सेवेत कशी आली आणि कधीपासून आली, मला माझ्या स्वामींवर कसा विश्वास बसला, आपल्या स्वामींवर मला कसा विश्वास बसला पूर्णपणे, हे मी तुम्हाला सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये. तर बघा कसं असतं ना, आपल्याला कुठंतरी असं वाटत असतं, विश्वास असतो की मी या स्वामी सेवेत आली, माझी स्वामी आई आपल्याला या संकटातून बाहेर काढेल, निवारण आपलं होईल, या संकटातून आपले दुःख मुक्त होतील, त्यामुळे आपण स्वामी सेवेत येत असतो. तुम्हाला त्या सेवेचे फळ, तुमच्या सेवेचे तुम्हाला फळ भेटत का नाही, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं का नाही भेटत, स्वामी महाराज तुम्हाला मार्ग का नाही दाखवत? कारण कसं असतं माहितीये का, तुमचा भाव किती महत्वाचा आहे ते असतं. कारण तुमचा किती विश्वास आहे स्वामी महाराजांवर. तुम्ही जर विश्वास ठेवत नसाल, कारण बघा त्यांच्या तुम्ही सेवा करताय तर तुमच्या त्यांच्या तोंडावर तुम्ही एक बोलत आहेत आणि नंतर तुम्ही दुसरा विचार करत आहात, तर बघा त्याला काही किंमत नसते. कारण बघा तुम्ही जसे स्वामी महाराजांसमोर आहेत तसंच त्यांच्या पाठीमागे सुद्धा तुम्ही असायला पाहिजे. कारण कसं असतं ना, तुम्हाला सांगू का, आपण स्वामी सेवेत का येत असतो? कारण मग कसं असतं ना, आता बघा, आता फॅन आहे आपल्या घरात, पंखा फॅन आहे, पूर्ण खराब झालेला आहे, बरोबर, पूर्ण खराब, पूर्ण धूळ लागलेली आहे त्याला, तर तो स्वच्छ केला आपण, जर पुसला, पूर्ण क्लीन केला तर तो चांगला दिसेल ना. तसंच असतं आपल्या मनाचं. आपल्या मनावर एवढं मळ असतो ना, आणि आपण स्वामी सेवेत जसं येऊ ना, म्हणजे जशी सेवा करू का, तसा मळ आहे ना आपला पूर्ण निघून जात असतो, पूर्ण आपलं मन निर्मळ होत असतं, खूप पवित्र होत असतं. त्यामुळे आपल्याला स्वामी सेवेत यायचं असतं, आपल्याला स्वामी सेवा करायची असते. तर बघा, तुम्हाला असं वाटत असेल की मला सेवेचे फळ भेटत का नाही, कारण बघा तुमचा किती विश्वास आहे, तुमचा किती भाव आहे, किती श्रद्धा आहे तुमची स्वामी आईवर, आपल्या स्वामी महाराजांवर, ते महत्वाचं आहे. कारण बघा, एकीकडे तुम्ही काहीतरी असं वाईट वागताय आणि एकीकडे तुम्ही सेवा करताय, पूजा करताय, कुठेतरी तुम्ही वाईट बोलताय, तर तुम्हाला त्या सेवेचे फळ नाही भेटणार. कारण बघा, तुम्हाला सांगू, माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना माहिती आहे की आपले स्वामी महाराज त्यांना कसा भक्त आवडतो, कसा भक्त प्रिय आहे, हे बऱ्याच भक्तांना माहित आहे. कारण बघा, आपण कोणाविषयी जर वाईट बोललो, कोणाविषयी जर काही मनात वाईट विचार केला ना, तर ते आपल्या स्वामी महाराजांना आवडत नसतं. कारण बघा, आपण आहे ना स्वामी महाराजांमुळे तुम्हाला मी सांगते, आपल्या स्वामी सेवेत आपण जर आलो ना, तर आपल्या देणं खूप चेंज होतं, आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात, आपल्या आयुष्यात, आपले जे स्वामी मार्गात येण्याच्या आधी आपलं जे आयुष्य असतं मागचं, तर ते आपलं खूप वेगळं असतं. आणि जसं आपण अध्यात्मामध्ये येतो, स्वामी सेवेत जसं येतो ना, तसं आपलं म्हणजे तसं आपलं जीवन खूप वेगळं होऊन जातं, आयुष्य आपलं खूप बदलून जातं, असं असतं. कारण बघा, आपण माणसं जोडत असतो, मग आधी आपल्याला म्हणजे असं असतं बघा, कोणाकोणाचं असं असतं की कोणावर बोलायचं नाही, एकटंच राहायचं असं बी वाटतं बऱ्याच जणांचं. माझं बी असंच होतं, मी तुम्हाला सांगते की मी जास्त कोणाशी बोलायची नाही, मला एकटी राहायची सवय होती. आणि आता असं वाटतं सगळ्यांशी बोलावा असं वाटतं. तर हे सगळं आहे ना, माणसं जोडून घ्यायचं हे काम कोण करतं माहितीये का? आपले स्वामी महाराज करत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्ही जर सेवा करत नसाल तर मी तुम्हाला सांगेल, तुम्ही आवर्जून स्वामी सेवेत या आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. स्वामी महाराजांना आहे ना आपल्या आधी माहित असतं की आपलं भविष्यकाळ, वर्तमान काळ, भूतकाळ, आपल्या आयुष्यात पुढे काय होणार आहे आणि आपल्या आधीच्या आयुष्यात आपलं काय झालेलं आहे, हे सगळं आपल्या स्वामी महाराजांना माहित असतं आपल्या आधी. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्ही जर सेवा करत नसाल तर तुम्ही सेवेत नक्की या आवर्जून, असं मी तुम्हाला सांगेल. आणि कसं असतं ना, तुम्ही विश्वास किती ठेवताय स्वामी महाराजांवर, तुम्हाला सेवेचे फळ का नाही भेटत, कारण तुमचा विश्वास किती, भाव किती महत्वाचा आहे हे असतं महत्वाचं. बघा कसं असतं ना, काही गोष्टी अशा आहेत ना बघा, मागच्या जन्मातला आपल्या या जन्मात आपल्याला आहे ना, मागच्या जन्मातला आपल्या या जन्मात आहे ना आपल्याला आपले कर्म असतात ना, ते भोग, ते जे कर्माचे भोग आपल्याला भोगावंच लागतात प्रत्येकाला, असं असतं. पण काय होतं ना, आपण ज्यावेळेस स्वामी मार्गात येतो ना, त्यावेळेस आहे ना आपली जे कर्माचे भोग जे असतात वाईट कर्म जे असतात आपले, त्याची तीव्रता आहे ना ती जास्त असते ना, जास्त प्रमाणात, तर ती कमी प्रमाणात होत असते. त्यामुळे आपल्याला या स्वामी सेवेत आपल्याला तुम्हाला मी सांगाल, म्हणून तुम्ही स्वामी सेवेत याच, म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा अनुभव याल. कारण बघा अनुभव येतील तुम्हाला. कारण कसं असतं ना, असे बरेच स्वामी भक्त आहेत, बरेच भक्त आहेत की त्यांनी कधी काहीच माहिती नाही त्यांना स्वामी महाराजांचा, आणि ते पहिल्याच दिवशी स्वामी सेवा चालू केली त्यांनी आणि त्यांना अनुभव आले. असे बरेच भक्त आहेत की बघा, कारण कसं असतं ना, विश्वास पहिल्याच दिवसापासून जर तुम्ही विश्वास ठेवला आपल्या स्वामी महाराजांवर, तुमचा विश्वास आहे ना, तुम्ही डगमगून देऊ नका, तुम्ही विश्वास असा तोडू नका आपल्या स्वामी महाराजांवरचा. मी तुम्हाला सांगेल, कारण तुम्हाला मी सांगते, या दुनियेत आपलं असं कोणीच नाहीये बघा. आपण जर एखाद्या व्यक्तीला आपण जर आपले दुःख सांगितलं ना, तर आपल्या पाठीमागून ते हसणार आपल्याविषयी आणि अजून वाईट बोलणार, असं असतं. तर मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्ही 2 मिनिटं का होईना, 5 मिनिटं का होईना वेळ काढा, आपलं तुमचं जे काही दुःख आहे, जे काही रडायचंय ते मन मोकळं करा. स्वामी महाराजांसमोर मन मोकळं करा, रडा. काय तुम्हाला बोलायचे, तुमचे काही जे प्रश्न असतील, तुमचं जे काही टेन्शन प्रॉब्लेम असेल ते सगळं तुम्ही स्वामी महाराजांना बोला, कारण तेच एक मार्ग दाखवतात असं असतं. कारण आपण इतर लोकांना जर सांगितलं ना, ते आपली चेष्टा मस्करी करतात. त्यामुळे बघा तुम्हाला मी सांगते, तुम्हाला म्हणून मी सांगते बघा, मी काही मोठे नाहीये सांगणारी तुम्हाला, पण बघा माझं सांगायचं काम आहे, कारण असे तुम्हाला पण त्याचा अनुभव असेल. कारण बरेच लोक असे असतात की आपल्याविषयी खूप वाईट साईड असं बोलत असतात. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला कोणाला काहीच बोलायची गरज नाही. तुम्हाला खूप संकट आहे, खूप दुःख आहे ना, तर तुम्ही स्वामी सेवेत या. मी तुम्हाला आवर्जून सांगेल, तुम्ही स्वामी सेवेत या, स्वामी सेवा चालू करा आणि पहिल्याच दिवसापासून तुम्ही आपल्या स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा आणि मग बघा तुम्हाला अनुभव येतो का नाही. तुम्ही जी काही सेवा करताय, पारायण करता, संकल्पित सेवा करता, बघा तुम्ही नित्यसेवा करता, तर तुम्हाला बघा स्वामी महाराजांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण मी जशी स्वामी मार्गात आली, मी आधी तुम्हाला सांगितलं होतं, व्हिडिओ केलेला होता की मी स्वामी सेवेत कशी आली. तर बघा कसं असतं ना, पहिल्या दिवसापासून आपल्याला आपल्या स्वामी मार्गात आल्यावर आपल्याला आपल्या स्वामी महाराजांना आपल्याला विश्वास ठेवायचा असतो, तोच विश्वास आपल्याला डगमगून द्यायचा नसतो, असं असतं. म्हणून तुम्हाला मी सांगेल, तुम्ही विश्वास ठेवा, बघा तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला आहे ना अनुभव येईल, प्रचिती येईल, असं असतं. आणि कसं असतं ना, काही लोकांना म्हणजे काही कर्माचे भोग असतात बघा, त्यांना आहे ना थोडंसं लेट का होईना पण त्यांना अनुभव येतातच आणि त्यांचं चांगलं सुद्धा होतं. आणि कधीतरी स्वामी महाराजांची कुठेतरी लीला चालू असते बघा, काहीतरी त्यांचं चालू असतं, काहीतरी त्यांचे चमत्कार चालू असतात, म्हणून सुद्धा बघा त्यामुळे सुद्धा आपल्यावर संकट येतात. कारण जे स्वामी भक्त प्रिय आहेत ना स्वामी महाराजांना, तर त्यांच्या आयुष्यात खूप संकट असतात, खूप दुःख असतात. कारण कुठंतरी स्वामी महाराज काहीतरी लीला घडवत असतात, काहीतरी चमत्कार करत असतात त्यांच्या आयुष्यात, त्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम्स येत असतात, असं असतं. तर बघा तुम्ही जर आधी दुःखाचे दिवस काढले, खूप टेन्शन मध्ये दिवस काढले तुम्ही, नंतर तुमचे चांगले दिवस येणारच आहेत. फक्त कोणामुळे येणारे? आपल्या स्वामी महाराजांमुळे. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुमचा विश्वास किती आहे, किती तुमचा भाव किती महत्वाचा आहे, हे सगळं असतं महत्वाचं. कारण कसं असतं ना, तुम्ही कोणत्या भावनेने करताय बघा. आता कधी कधी काय होतं ना, आपण असे विचार करतो, बाबा मी एवढी वर्ष झाली मी सेवा करतो, मी सेवा करते, तर मला का नाही स्वामी महाराजांचे अनुभव आहेत, प्रचिती येत, आणि माझी मैत्रीण, माझा मित्र सेवा करायला लागला, 4 महिने झाले, 2 महिने झाले, असा आपण विचार करतो आणि त्याला लगेच अनुभव आले, त्याच्या आयुष्यात सगळंच काही चांगलं झालं. कारण कसं असतं ना, त्याचा कर्माचा विषय असतो, कर्माचे भोग त्याचे चांगले जर असलेत, म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, कर्म आपलं चांगलं ठेवा. कर्म जर आपलं चांगलं ठेवलं तर आपल्याला आपल्या आयुष्यात काहीच कमी पडून देणार नाही आपली स्वामी आई. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा, आपल्याला कोणाविषयी वाईट बोलायचं नाहीये, आपल्याला काहीच करायचं नाहीये. बघा, फक्त स्वामी सेवेत या, चांगलं वागा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, माणसं जोडा आणि ते सगळं काही स्वामी महाराज करूनच घेतात स्वामी मार्गात एकदा आल्यावर. असं असतं. कारण कसं असतं ना, तुम्ही कोणत्या याच्याने करताय सेवा बघा. जर तुम्ही जर सेवा केली की मला आता मी सेवा ही करते तर मला मेवा कधी भेटणार, तुम्ही जर असा विषय केला, तुम्ही असा विचार केला की मला आता मेवा कधी भेटणार, मला कधी फळ भेटणार, मी आता ही सेवा केली, मला आता माझा 11 गुरुवार झाले, आता मला माझी इच्छा पूर्ण होणार, तुम्हाला असं वाटतं ना, तोच भाव तुम्ही ठेवायचा नाही. तुम्ही फक्त तुमची सेवा करायची, तुमची फक्त तुम्ही सेवा करायची, नित्य नियमाने सेवा करायची. त्याचं फळ कधी द्यायचं आणि कसं द्यायचं ते स्वामी महाराज बरोबर देतात. कारण कसं असतं ना, पदोपदी ते आपल्यासोबत असतात. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलंय की स्वामी महाराज आपला हात कधी सोडत नाही. फक्त विश्वास पाहिजे, फक्त श्रद्धा हवी पण अंधश्रद्धा नसावी, असं एवढंच मला वाटतं. कारण बरेच जणांना म्हणजे असा विश्वास नसतो की स्वामी महाराज, म्हणजे बरेच लोक असे आहेत की त्यांना स्वामी महाराजांवर विश्वास नाहीये बघा. कारण कसं असतं ना, जे भक्त आहेत ज्यांच्या आयुष्यात स्वामी महाराजांमुळं त्यांचं आयुष्य जीवन बदलून गेलं, अनुभव आले त्यांना, प्रचिती आली, त्यांचं सगळं काही चांगलं झालं, त्या भक्तांनाच माहित असतं. तुम्हाला मी एकच सांगेल की बघा, कोणीच म्हणजे असं आपण विचार करायचा नाही की मला आता मी सेवा केली तर मला फळ कधी भेटणार, मला कधी सेवा केली मी आता मला मेवा भेटणार, असा विचार करायचा नाही. बघा तुम्हाला मी सांगितलं आता, तर तुम्ही बघा मनात भाव ठेवायचाच नाही, स्वार्थ अजिबात ठेवायचा नाही. स्वार्थ ठेवला तर तुमचं बघा तुमची केलेली सेवा वाया जाणार, तुम्हाला त्या सेवेचे फळ नाही भेटणार. कारण बघा कसं असतं ना, स्वतःसाठी नाही पण फक्त आपल्या स्वामी महाराजांसाठी तुम्ही सेवा करा. बघा तुमचं आयुष्य नाही बदलून गेलं ना तर मी तुम्हाला सांगाल. कारण कसं असतं ना, माझे बरेच म्हणजे अनुभव आहेत, मी नक्कीच सगळे अनुभव तुम्हाला शेअर करेल आणि लवकरच. आणि कसं असतं ना, म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही आहे ना काहीच भाव बघा मनात काही स्वार्थ ठेवायचा नाही, काहीच नाही, फक्त सेवा करायची, आपल्या स्वामी महाराजांसाठी सेवा करायची. कारण बघा देवाला आपल्याकडनं वेळ पाहिजे असतो आणि तो वेळ आपण देत नाही. बघा मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं, या आधी सुद्धा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आता कसं असतं ना, माझे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यामुळे मला रिटर्न परत परत त्याच त्याच गोष्टी मला सांगाव्या लागतात असं असतं. कारण परत तुम्ही बोलाल की ताई तुम्ही परत परत तेच कसं काय बोलताय, कारण कसं असतं ना, देवाला आपल्याकडून वेळ पाहिजे असतो. तर मी तुम्हाला सांगेल दिवसातनं तुम्ही फक्त 5 मिनिटं 10 मिनिटं वेळ काढा आपल्या स्वामी आईसाठी, स्वामी महाराजांसाठी वेळ काढा आणि त्यांची सेवा करा. बघा तुमचं नाही आयुष्याचं कल्याण झालं ना, नाही तुमचं आयुष्याचं सोनं झालं ना, तर मला तुम्ही सांगाल असे. कारण गुरुमाऊली सुद्धा बोलतात जिथं घर आहे तिथं एकतरी सेवेकरी पाहिजे आणि जिथं गाव आहे तिथं एकतरी केंद्र पाहिजे. आता भरपूर केंद्र असे झालेले आहेत, आपल्या स्वामी महाराजांचे केंद्र भरपूर झालेले आहेत प्रत्येक गावामध्ये. कारण कसं असतं ना, आपले गुरुमाऊली म्हणतात जिथे घर आहे तिथं एकतरी सेवेकरी पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का, जिथं घर आहे तिथं एक जरी सेवेकरी जरी असला ना, तर एका सेवेकरी जो स्वामी भक्त असतो, एक सेवेकरी, त्या सेवेकरामुळे अख्खं घर आहे ना त्याचं संकटातून वाचतं. एवढी ताकद असते आपल्या स्वामी सेवेत. म्हणून तुम्हाला मी म्हणेल बघा, स्वामी महाराजांना फक्त तुम्ही असं नाही विचार करायचा तर मी सेवा करते, माझा नवरा नाही सेवा करत, माझी मुलं नाही सेवा करत, मीच का करू? कारण बघा तुम्हाला सांगू का, सगळं आपण महिला आहोत तर बघा कसं असतं ना, आपण संसारिक माणसं आहोत, आपण महिला आहोत, तर बघा सगळं काही आपल्याला बघायलाच पाहिजे असं असतं. तुमचे मिस्टर जर जॉबला जात आहे तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही स्वतः सेवा करा बघा. कारण कसं असतं ना, तुमचं आयुष्य काय वाईट नाही होणार आहे तुम्ही सेवा केल्याने. कारण बघा त्या सेवेने ना तुमचं घर अख्खं तारून जाणार आहे, तुमच्या घरावर कोणतंही संकट येणार नाहीये. म्हणून तुम्हाला मी सांगेल तुम्ही आवर्जून स्वामी सेवेत या. तुम्हाला काहीच माहिती नाही ना, तर बघा तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल ना, तर बघा तुम्ही थोडासा प्रयत्न करून तर बघा. आणि तुमच्या घराजवळ केंद्र असेल तर तुम्ही तिथे सुद्धा जात जावा. कारण बघा कसं असतं ना, तुम्ही स्वामींचं करता का कोणत्या देवाचं करता, बघा कोणत्याही देवाचं करा, पण श्रद्धा विश्वास खूप महत्वाचा असतो. तर तोच जर तुम्ही विश्वास ठेवला तरच तुम्हाला ते सेवेचे फळ भेटतं. आणि जर तुम्ही विश्वासच नाही ठेवला, स्वामी महाराजांना देवा विश्वासच ठेवला नाही, तुम्ही जर विचारच केला जे दिसतच नाहीये, जो देव दिसतच नाहीये, मग त्याची पूजा अर्चा आपण का करायची? जर तुम्ही असा विचार केला तर बघा तुमचं आयुष्यात काहीच नाही होणार, जसं चाललंय आयुष्य तसंच चालणार. त्यामुळे मी तुम्हाला मी बोलेल की तुम्ही बघा, कारण कसं असतं ना, आपण उघड्या डोळ्याने आपण सगळं जग बघतो, पण आपल्याला देवाला, आपण देवांना, आपल्याला स्वामी महाराजांना आपल्याला बघण्यासाठी आपल्याला डोळे बंद करावे लागतात. आता असे आपण डोळे उघडे ठेवू, आपल्याला स्वामी महाराज दिसतील? नाही दिसणार. आपण जर मनात विचार केला स्वामी महाराजांचा, स्वामी आईचा, आपण डोळे बंद केले, आपल्याला लगेच स्वामी महाराजांची सावली, मूर्ती आपल्या डोळ्यासमोर दिसेल, प्रतिमा दिसेल, असं असतं. म्हणून तुम्हाला मी सांगेल बघा कसं आहे, करता आणि करू तिचं एक स्वामी नाथा, सगळं कारण करता ते आहेत बघा, आपण काहीच नाहीये.
मग तुम्हाला मी सांगेल बघा की जास्तीत जास्त सेवा करा. मग तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा तर तुम्ही स्वामी सेवेत या. जर तुमचा विश्वास नसेल, एकीकडे तुम्हाला वाटत असेल की हा मला संकट आहे म्हणून मी सेवा करते, तर बघा त्याचा काही उपयोग नाही. कारण बघा तुम्ही आहे ना फक्त तुमच्यासाठी स्वतःसाठी नाही, आपल्या स्वामी महाराजांसाठी सेवा करून बघा. आणि कसं असतं ना बघा, कुठंतरी आपल्याला असं वाटतं, कंटाळा येतो की एवढं मी करून, स्वामींचं एवढं सारं करून की मला काहीच फळ भेटत नाही, काहीच नाही होत, तर मी काय करू, मी स्वामी सेवा सोडून देते असं वाटतं आपल्याला. तर बघा त्यावेळेस आहे ना बघा आपल्या आपल्या याचा आहे ना आयुष्याचा, आपल्या संकटांचा, तेव्हा आहे ना त्या पॉइंटचा एंड असतो, एंड असतो त्या याचा संकटाचा. तिथून आपलं आहे ना चांगलं होणार असतं, सुखाचे दिवस येणार असतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं ज्यावेळेस बघा आपली जेव्हा हिंमत हारते ना पूर्ण, त्यावेळेस आपले स्वामी महाराज आपल्यासोबत असतात, साथ देतात आपल्याला त्यावेळेस. असं असताना सगळं स्वामी महाराज घडून आणत असतात, सगळं व्यवस्थित करत असतात आपलं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही स्वामी मार्गात या आणि तुम्ही विश्वास ठेवा. तुम्हाला अविश्वास दाखवायचा नाही आपल्या स्वामी महाराजांवर आणि मनात शंका आणायची नाही कोणतीही सेवा करताना. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि आपला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणी विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.